नमस्कार मित्रांनो मित्रांनो आताची सर्वात मोठी बातमी, पी एम किसान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी खुश खबर, कारण पी एम किसान योजनेचा सोळावा हप्ता शेतकऱ्यांना वितरित करण्यात आला आहे. तसेच मित्रांनो सोबतच नमो शेतकरी महासन्मान योजनेचे देखील दोन हप्ते वितरित करण्यात आले आहेत. तर असे मित्रांनो तीन हप्ते एकदाच वितरित करून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात तिन्ही हप्त्यांचे सहा हजार रुपये डी बी टी अंतर्गत थेट जमा केले आहेत. बघा, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मित्रांनो या हप्त्यांचे वितरण झाले आहे. राज्यातील पंच्याऐंशी लाख सहासष्ट हजार लाभार्थी शेतकऱ्यांना पी एम किसानचा सोळावा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता अखेर केंद्र आणि राज्य शासनाने खात्यात पाठवला आहे. तर सर्वात मोठी बातमी मित्रांनो, दोन्ही योजनांचे तीन हप्ते शेतकऱ्यांना प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या हस्ते डी बी टी अंतर्गत वितरित करण्यात आले आहेत. तुम्ही लाभार्थी असाल आणि तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले की नाही ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.